पिक्चरमध्ये, बातम्यांमध्ये, टीव्हीवरती अगदी हजार वेळेला तुम्ही सुनावणी हा शब्द ऐकलेला असेल. मग बघा, सुनावणी म्हणजे नक्की काय? तर सुनावणी ही एकंदरीतच सगळी न्यायालयीन प्रक्रिया असते, ज्याच्यामध्ये संबंधित पक्षकाराकडून त्याचं म्हणणं, त्याचे पुरावे, त्याच्या बाजूचे मुद्दे सादर केले जातात. या सगळ्यावरती वकिलांमार्फत युक्तिवाद होतो आणि शेवटी न्यायालय या सगळ्याचा विचार करून न्याय निर्णय देतो. आता सुनावणी कोणत्या कोणत्या टप्प्यांवरती होते हेही आपण जाणून घेऊयात. नंबर 1 म्हणजे अर्जावरची सुनावणी. समजा एखादा जामिनाचा अर्ज किंवा स्थगितीचा अर्ज दाखल केला गेलेला असेल तर त्या अर्जावरती कायदेशीर चर्चा होते, ती म्हणजे अर्जावरची सुनावणी. दुसरा नंबर म्हणजे मुख्य प्रकरणावरची सुनावणी. यामध्ये पुरावे सादर करणं, साक्षीदारांना बोलावणं, डॉक्युमेंट्स कोर्टामध्ये दाखवणं या सगळ्याचा समावेश होतो. तिसरा प्रकार म्हणजे अंतिम सुनावणी. ही त्या प्रकरणातली शेवटची आणि महत्वाची सुनावणी असते. न्यायालय निर्णय देण्याआधी दोन्ही वकील सादर केलेल्या सगळ्या पुराव्यांच्या आधारे सखोल चर्चा करतात. यालाच वकिलांचा युक्तिवाद म्हणजे आर्ग्युमेंट असंही म्हणतात. तर सुनावणीचा उद्देश काय असतो, तो म्हणजे जे प्रकरण न्यायालयासमोर आहे ते पूर्णपणे स्पष्ट करायचं आणि सगळी माहिती जी आहे ती न्यायालयासमोर मांडायची.